नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान भरती 2024 यामध्ये एकूण 394 जागा भरल्या जाणार आहेत, त्याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्र शासन राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानमध्ये नवीन 394 जागांची भरती. राज्यात दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियानाची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाची स्थापना केलेली आहे. यामध्ये रिक्त असलेली पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध केली आहे. यासाठी इच्छुक व पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने इथे अर्ज करायचा आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करावेत. सरकारी विभागात नोकरी मिळवण्यासाठी चांगली व मोठी संधी निर्माण झालेली आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानामध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. जाहिरात मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियानाद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरतीचा विभाग आहे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरतीचा प्रकार आहे सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची ही चांगली व उत्तम संधी आहे. भरतीची श्रेणी आहे राज्य सरकार अंतर्गत ही भरती, महाराष्ट्र शासन राज्य सरकार अंतर्गत ही भरती केली जाणार आहे. एकूण पदे 394 पदे भरली जाणार आहे. पदाचे नाव, याच्यामध्ये विविध पदे भरली जाणार आहे. मूळ जाहिरातीत सर्व काही दिलेलं आहे. शैक्षणिक पात्रता हे पदाच्या अर्हतेनुसार असणार आहे. तर आपण मूळ जाहिरात बघू. राज्य संसाधन व्यक्तीची स्टेट रिसोर्स पर्सन SRPS निवडसूची तयार करण्यासाठी जाहीर. राज्यात दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियानाची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाची स्थापना केली आहे. या अभियानांतर्गत विविध स्तरावर आयोजित करण्यात येणाऱ्या प्रशिक्षणात मार्गदर्शन करण्यासाठी राज्य संसाधन व्यक्तीची स्टेट रिसोर्स पर्सन SRPS निवडसूची तयार करण्यात येणार असून त्यांना अभियानाच्या गरजेनुसार प्रशिक्षणासाठी बोलविण्यात येईल. यासाठी इच्छुक व पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे.
विषय आहे Social Inclusion and Institution Building, म्हणजे सामाजिक समावेशन आणि संस्थीय बांधणी. याच्या आवश्यक संख्या आहे 10. लिंगभाव जेंडरसाठी 10, क्षमता बांधणी कॅपॅसिटी बिल्डिंगसाठी 10, आर्थिक समावेशन फायनान्स इन्क्लुजनसाठी 10, डिजिटल आर्थिक साक्षरतासाठी डिजिटल फायनान्शियल लिटरसीसाठी 4, विपणन मार्केटिंगसाठी 15 आणि उपजीविका लाईफलीहूडसाठी 10. उपजीविका म्हणजे सेंद्रिय शेती, लाईफलीहूड ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी 5, उपजीविका शाश्वत शेती लाईव्हलीहूड सस्टेनेबल ॲग्रिकल्चरसाठी 5, उपजीविका पशुधन लाईफलीहूड लाईव्ह स्टॉकसाठी 5, उपजीविका बिगर शेती लाईव्हलीहूड नॉन फार्मसाठी 10, उपजीविका वन उपज उत्पादन लाईव्हलीहूड NTFP साठी 5, उपजीविका मूल्य आधारित साखळी लाईव्हलीहूड व्हॅल्यू चेनसाठी 10, कृती संगम कन्व्हर्जन्ससाठी 5, संनियंत्रण आणि मूल्यमापनसाठी 5, मनुष्यबळ संसाधन व्यवस्थापनासाठी ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटसाठी 5, लेखा व वित्त व्यवस्थापन फायनान्स अँड अकाउंट मॅनेजमेंटसाठी 5, आदर्श प्रभाग संघसाठी 245, ज्ञान व्यवस्थापन व संवादसाठी 5, शेतकरी उत्पादक कंपनी उत्पादक गट ग्रामसंघ प्रभाग संघ यांचे व्यवसाय विकास आराखडासाठी 5, समुदायस्तरीय संस्था शेतकरी उत्पादक कंपनी व्यवस्थापनसाठी 10 अशा प्रकारे जागा भरण्यात येणार आहे. वरीलप्रमाणे राज्य संसाधन व्यक्तीची निवड करण्यासाठी पात्रता निकष, वयोमर्यादा, कामाचे स्वरूप, ऑनलाईन अर्ज आणि इतर तपशिलासाठी कृपया www.umed.in या संकेतस्थळावर भेट द्यावी. तरी इच्छुक व पात्र उमेदवार त्यांचे ऑनलाईन अर्ज आवश्यक कागदपत्रासह 30 सप्टेंबर 2024, आज आहे 15 ऑगस्ट, तुम्हाला भरपूर कालावधी आहे अर्ज करण्यासाठी. 30 सप्टेंबर 2024 ही अंतिम तारीख आहे. रात्री 11 वाजून 49 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने सादर करू शकतात. कोणतीही सूचना न देता राज्य संसाधन व्यक्तीची निवड सूची तयार करण्याची प्रक्रिया रद्द करणे, अटी शर्तीमुळे बदल करण्याचे सर्व अधिकार मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे राखीव ठेवण्यात आलेले आहे.
तर अशा प्रकारे ही भरती आहे. सर्व पात्र व इच्छुक उमेदवारांनी नक्कीच इथे अर्ज करावा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत. चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे भरतीचे असे नवनवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोचून जाईल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा.